Aurangabad Chhatrapati Sambhajinagar उस्मानपुरा येथे भिमाई प्रतिष्ठान वतीने लाडकी बहीण योजना मोफत फॉर्म भरणा शिबिर आयोजित केले होते. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती तथा कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून युवा नेते समाजसेवक जयकिशन भाऊ कांबळे हे होते. यावेळी वस्तीमधील 50हून अधिक लाभार्थी महिलांचे फॉर्म ऑफलाईन पद्धतीने या मोहिमेत या शिबिरात भरण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भिमाई प्रतिष्ठानचे सक्रिय पदाधिकारी राणी निकाळजे, डॉक्टर विनीत कोकाटे, संदीप बोराडे, इंजिनियर रामानंद ताडवे, दीपक बन्सवाल, रोहन धबाले, चेतन शेळके, अरुण वाहुळ, आदित्य रगडे, सम्राट वाघ व आदी पदाधिकारी यांनी या आयोजनासाठी अथक परिश्रम घेतले, अशी माहिती आमचे प्रतिनिधी विशाल पठारे यांनी दिली. NNEWS24 KHABAR, Aurangabad, Chhatrapati Sambhajinagar.